तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गडचिरोलीच्या जंगलात आणि आपण कव्हर करतोय विदर्भ Series. आज आपला विदर्भ सिरीजचा 9वा दिवस. आपण सुरुवात केली होती ती माहूरगडापासून, तो विदर्भात नाहीये पण विदर्भाच्या बॉर्डरवरून. तिथून आपण यवतमाळ, वर्धा, नागपूर, त्यानंतर भंडारा, गोंदिया आणि शेवटी गडचिरोलीत आलोय. तर इकडचे आपण 20 पेक्षा जास्त व्लॉग केलेत, साधारणतः 30-35 किल्ले कव्हर केलेत, खूप सारी मंदिरं कव्हर केलेत. तर ही सगळी सिरीज तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. सगळे ब्लॉग तुम्ही इथे बघा. हा व्हिडिओच्या आधी पण व्हिडिओज मिळतील, याच्यानंतर पण व्हिडिओज मिळतील. पूर्ण सिरीज बघा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला पूर्ण सिरीजमध्ये भेटू. तर आता वाजलेत सकाळचे 9 आणि आपण आपल्या विदर्भ भटकंतीतल्या पहिल्या डेस्टिनेशन जवळ आलेलो आहे. हे विदर्भात येत नाहीये पण इकडच्या परिसरातलं हे एकच राहिलं होतं, त्यामुळे आपल्याला सुरुवात इथून करायला लागते. तर आता आपण आलेलो आहे 3.5 पीठातल्या एक पूर्ण शक्तिपीठ असलेल्या माहूरच्या रेणुका देवीला. तर आता आपण आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये बघणार आहे पुण्यापासूनचा तर माहूरपर्यंतचा प्रवास आणि माहूरला आल्यानंतर माहूर देवीचं, रेणुका देवीचं इथलं मंदिर आणि जवळपास असणारे अजून काही ठिकाणं. चला बघूया, पहिल्यांदाच या परिसरात आलेलो आहे. तर आता जवळपास रात्रीचे 11 वाजत आलेले आहेत आणि आपण अहिल्यानगरच्या पुढे आलोय. आता आपण संभाजीनगरच्या दिशेने चाललोय. संभाजीनगरला गेल्यानंतर तिथून आपला समृद्धी महामार्गाने प्रवास सुरू होईल. तर चला बघूया आता पुढचा प्रवास कसा होतोय ते. आपण नेवासा फाट्याजवळ चहा प्यायला थांबलेलो आहे. अहिल्यानगर पासून निघलं तर इकडे नेवाशापर्यंत या रस्त्याची एवढी वाईट अवस्था आहे, चुकून कधी जर येत असाल तर या रस्त्याने यायचा प्रयत्न करू नका, भयानक वाईट अवस्था आहे रस्त्याची. तर आता जवळपास 5 तास ड्रायव्हिंग केल्यानंतर आपण शेवटी एकदा समृद्धी महामार्गाला जॉईन झालोय. संभाजीनगरच्या थोडंसं पुढे आल्यानंतर समृद्धी महामार्गाला आलोय आपण. जवळपास 5 तास गाडी चालवली आहे आणि अजून पण आपल्याला पुढे 5 तासांचा रस्ता दाखवतोय. 293 किलोमीटर बाकी आहे, म्हणजे टोटल वन साइड 10 तासांचा रस्ता आहे. 5 तास गाडी चालवून झाली, आता बघू कुठपर्यंत पोहोचतोय. रात्रीचे आता वाजलेत 1:45. जोपर्यंत झोप येत नाही तोपर्यंत गाडी चालवत राहायची. आता समृद्धीला आलोय त्यामुळे आता स्पीड पण चांगलं राहील. बघूया कुठपर्यंत पोहोचतोय.
आता वाजलेत रात्रीचे 3:45 आणि आपण मालेगाव जहागीरजवळ समृद्धी महामार्ग सोडलेला आहे. इथं बघितलं तर हा पुढे वाशिमकडे जाणारा रस्ता, इकडं वाशिम 25 किलोमीटर राहिलं आहे इकडच्या साईडला पुढे. आणि आपण आलो ते इकडून इथं समृद्धी महामार्ग सोडला, इकडं पाठीमागं अकोला, अकोल्याच्या साईडला इथं जस्ट 1-1.5 किलोमीटर पाठीमागे समृद्धी महामार्ग सोडला. आणि आता इकडे तर घरापासून आपण जवळपास आता 400 किलोमीटर गाडी चालवलेली आहे आणि तास जर बघितले तर जवळपास 7-7.5 तास झालेले आहे गाडी चालवते, 7.5 तासांच्या आसपास. आणि आता इथून आपला 140-145 किलोमीटरचा प्रवास उरलेला आहे अजून. चला कुठपर्यंत पोहोचतोय बघूया. तर आता वाजले सकाळचे 6:15 आणि आपण जवळपास 10 तासांनंतर फायनली माहूरगडजवळ पोहोचलेलो आहे. पूर्ण रात्रीचे 10 तास आपण गाडी चालवत होतो. चला माहूरगडला आल्यानंतर आता इकडच्या भटकंतीची सुरुवात करूया. देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरगड रेणुका माता होय. श्री परशुरामाची माता म्हणूनही रेणुका मातेला ओळखले जाते. महाराष्ट्रातील अनेक परिवारांची ही कुलदेवता आहे. देवीचे मंदिर 13व्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधले आहे असे म्हटले जाते. माहूरगडावरच श्री दत्तात्रयांचा जन्म झाला अशी ही भाविकांची श्रद्धा आहे. आख्यायिकेनुसार माता पार्वतीने कुब्ज देशाच्या राजाच्या पोटी जन्म घेतला. तिचे नाव रेणू असे ठेवण्यात आले. शंकराचा अवतार मानलेल्या जमदाग्नी ऋषीसोबत तिचे लग्न झाले. जमदाग्नीच्या आश्रमात अनेक शिष्य शिकत असत. सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारी कामधेनू गाय जमदाग्नीकडे होती. राजा सहस्रार्जुनाला या कामधेनूचा मोह झाला. त्याने ऋषींकडे कामधेनूची मागणी केली. ऋषीने राजाची मागणी मान्य केली नाही. तेव्हा पराक्रमी जमदग्नी ऋषी पुत्र परशुराम आश्रमात नाही. ही संधी साधून सहस्रार्जुनाने आश्रमावर हल्ला केला. आश्रम उद्ध्वस्त करून ऋषींना ठार मारले व कामधेनू हिरावून नेली. नंतर त्यांचा पुत्र परशुराम तिथे आला. घडला प्रकार पाहून परशुरामाने क्षत्रियांचा विध्वंस करण्याची प्रतिज्ञा केली. पित्याला अग्नी देण्यासाठी कोरी भूमी हवे म्हणून त्याने कावडीच्या एका पारडात ऋषींचे पार्थिव व दुसऱ्या पारड्यात माता रेणुकेला बसवले. रानोमाळ भटकत अखेर तो माहूरगडावर आला. तिथं वास्तव्यात असलेल्या दत्तात्रयाने त्याला कोरी भूमी दाखवली व इथेच पित्यावर अंत्यसंस्कार कर असे सांगितले. या मंदिराबद्दल खूप साऱ्या आख्यायिका आहेत. त्यातीलच आख्यायिका एक सांगत आहे तुम्हाला. ही कितपत बरोबर आहे ते माहिती नाही, पण मिळालेल्या माहितीनुसार ही आख्यायिका सांगत आहे. परशुरामाने प्रथम बाण मारून मातृतीर्थ व सर्वतीर्थ निर्माण केले. या पाण्याने स्नान घालून ऋषींवर अंत्यसंस्कार केले. यावेळी माता रेणुका सती गेली. या सर्व विधींचे पौराहित्य दत्तात्रयांनी केले. त्यानंतर परशुरामाला मातेची खूप आठवण येऊ लागली. ते दुःखी होऊन शोक करत होते. तोच आकाशवाणी झाली, तुझी आई जमिनीतून वर येऊन तुला दर्शन देईल, फक्त तू मागे पाहू नकोस. परंतु परशुरामांची उत्सुकता चाळवली गेल्याने त्यांनी मागे वळून बघितले. त्यावेळी रेणुका मातेचे केवळ मुखच जमिनीतून वर आले होते. तेवढेच परशुरामांना दिसले. या तांदळा रूपातल्या मुखाचीच माहूरला पूजा होते. परशुरामाला या मातेचे दर्शन झाले म्हणून याला मातापूर म्हणू लागले. शेजारच्या आंध्र प्रदेशात ऊर म्हणजेच ते गाव माहूर आणि पुढे माहूर झाले. हे आपल्या डाव्या बाजूला दिसतंय ते माहूरचं श्री रेणुका देवीचं मंदिर आणि इकडच्या बाजूला समोर शहर आणि थोडंसं पुढं आलं की हा आपल्याला दिसतोय तो माहूरचा किल्ला म्हणजेच रामदुर्ग किंवा रामगड. माहूरचं हे मंदिर पाहून पुढे आम्ही प्रवास सुरू केला तो या मंदिरापासून अगदी जवळ म्हणजे साधारणतः 2 किलोमीटरवरती असलेल्या श्री दत्तात्रयांच्या स्थानाकडे. खूप निसर्गरम्य अशा ठिकाणी वसलेलं हे स्थान आहे.
रेणुका देवीच्या मंदिरानंतर आता आपण आलेलो आहे दत्त मंदिराकडे. हे इकडे दिसतंय ते दत्त मंदिर. या इकडच्या जंगलातून पूर्ण रस्ता येतो तो. इकडं बघितलं समोरच्या डोंगरावरती आहे ते रेणुका मातेचं मंदिर आणि त्याच्या इकडे हा पूर्ण रामगड किल्ला म्हणजे माहूरचा किल्ला. आणि आपण आलो दत्त मंदिराला. हे क्षेत्र श्री सद्गुरू दत्तात्रयांचे जागृत स्थान म्हटले जाते. माहूरगड येथे रेणुका मातेचे शक्तिपीठ आहे. नांदेड जिल्ह्यात नांदेडपासून सुमारे 110 किलोमीटर अंतरावर असलेले माहूरगड हे शक्तिपीठच आहे. येथे दत्त शिखर दत्तांचे जागृत स्थान देखील आहे. या संदर्भात अशी आख्यायिका आहे की एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी महासती अनुसयाची सत्व आणि ब्रह्मशक्तीची चाचणी घेण्याचा विचार केला. जेव्हा अत्री ऋषी आश्रमातून निघून गेल्यावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे हे तिघे ऋषीवेश धारण करून महासती अनुसयेकडे भिक्षा मागण्यासाठी आले. त्यांचे योग्य आदर आतिथ्य करून महासती अनुसयेने त्यांना जेवण्यास आमंत्रण दिले. परंतु ते त्रिमूर्ती एका स्वरात म्हणाले, हे साध्वी, आमचा नियम आहे की आपण आम्हास नग्नावस्थेत जेवण वाढावे तरच आम्ही जेवण ग्रहण करू. अशी मागणी ऐकताच अनुसया द्विधा मनस्थितीत गेल्या. त्यांनी अत्री ऋषींना मनात आणलं. अत्री ऋषींना त्यांच्या तेजामुळे आणि दैव सामर्थ्यामुळे कळले की त्यांच्या समोर असलेली त्रिमूर्ती अन्य कोणी नसून ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहे. त्यांनी हसतमुखाने त्यांची मागणी मान्य केली. अनुसया जेवण आणण्यासाठी जेव्हा आत गेल्या तेव्हा त्या तिघांनी बाळ रूप धारण केले. आपल्या समोर एवढी सुंदर आणि गोंडस बाळ बघून अनुसया मातेचे मन गहिवरून आले. त्यांनी त्या तिन्ही गोंडस बाळांना आपल्या हृदयाशी कवटाळून त्यांना स्तनपान करून झोपवले. अशा प्रकारे माता अनुसयाच्या विनंतीला मान देऊन त्यांच्या पुत्रांच्या रूपाने त्रिमूर्तींनी श्री दत्त अवतार घेतला. दत्त मंदिराची ही माहिती इंटरनेटवरती मिळालेल्या एका आख्यायिकेनुसार दिली आहे. श्री दत्तात्रयांच्या या पवित्र स्थानाचा दर्शन घेऊन पुढे आम्ही प्रवास सुरू केला ते अनुसया मातेच्या मंदिराकडे. इथून अगदी जवळ म्हणजे 1-1.5 किलोमीटरवरतीच हे खूप सुंदर असं मंदिर आहे.
अनुसया माता मंदिर हे महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील माहूर शहरात स्थित अनुसया देवीला समर्पित हिंदू मंदिर आहे. अनुसया माता ही भगवान दत्तात्रयांची माता. अनुसया मातेचे मंदिर एका उंच टेकडीवर आहे. अनुसया मातेच्या मंदिराशेजारी दत्तात्रयांचे वडील अत्री महर्षी यांचे मंदिर आहे. अनुसया मातेच्या मंदिराकडे जाणाऱ्या वाटेवर भगवान दत्तात्रयांचे जन्मस्थान असलेले एक मंदिर आहे. अनुसया मंदिरापासून जर बघितलं तर इथे खाली पार्किंग आहे. समोर जे दिसतंय ते दत्त मंदिर आणि इकडच्या बाजूला जे पाठीमागे दिसतंय ते रेणुका मातेचं मंदिर. एकदम जंगल एरिया आणि त्याच्यामध्ये असलेलं खूप खूप सुंदर असं मंदिर. अनुसया मातेच्या मंदिरानंतर आम्ही प्रवास सुरू केला ते माहूरगडाच्या अगदी पायथ्याशी असलेल्या मातृतीर्थ या अत्यंत पवित्र असलेल्या तीर्थस्थानी. पौराणिक कथेनुसार रेणुका मातेने अग्निप्रवेश केल्यानंतर येथे भगवान दत्तात्रयांनी परशुरामांकडून सर्व उत्तर क्रिया करून घेतल्या होत्या, त्यामुळे याला मातृतीर्थ म्हणतात. येथे स्नान केल्याने सर्व पापे नाहीशी होतात असा समज आहे.
Da di da na dim di na ta ka di mi na na da. Da di da na dim di na ta ka di mi na na da. Da di da na dim di na ta ka di mi na na da.
ता दी दा ना दी मी ना ता का दी मी ना ना ता ता का ता का दी मी दी मी ना दी ता नी ता ता दा ता का ता का दी मी दी मी ना दी ता नी ता ता दा.
माहूरला आलात तर इथं अजून एक पाहण्यासारखी गोष्ट आहे, ती म्हणजे माहूरच्या शेजारी असणाऱ्या डोंगरातल्या पांडव लेण्या. आता आपण इकडं बघितलं, पाठीमागं खूप दूरवर तिकडं आहे तो Mahurgad आणि इकडं पाठीमागं हे पूर्ण माहूर शहर. माहूर शहरातून थोडंसं पुढं बाहेर आलं की आपल्याला माहूरचं ITI लागतं. ITIच्या शेजारी आल्यानंतर तिथून पुढे हा खाली रस्ता जातो. हा रस्ता आपल्याला घेऊन जातो पांडव लेण्यांना. जास्त चालायला नाही आहे, थोडा वेळ चालल्यानंतर आपल्याला लेण्या दिसतील. चला कशा लेण्या आहेत बघूया. ही अशी दोन्ही बाजूने बांधलेली वाट आहे, पायऱ्या बनवलेल्या आहेत, सिमेंटच्या पायऱ्या आहेत पूर्ण. आणि छोटीशी वाट खाली जायला 10-15 मिनिटांचा रस्ता. थोडंसं चाललं की आपल्याला पुढं दिसतात त्या पांडव लेण्या, कातळात कोरलेल्या आहेत पूर्ण. समोर आता दिसत असतील तिथे लेण्या. जर आपण पाहिल्या तर इथं सुरुवात केलेली आहे आणि ह्या पूर्ण खडका तिकडेपर्यंत कोरलेल्या आहेत. या लेण्यांची जर आपण इतिहास बघितला तर दंतकथा म्हणता येईल की जेव्हा प्रभू श्री कृष्णाने कुंती आणि 5 पांडवांना श्री क्षेत्र माहूरला पाठवलं तेव्हा याच लेण्यांच्या भुयारातून पाठवलं होतं. आता इथे पाहिलं वरून पूर्ण डोंगरातून पाणी पाझरतंय. इकडेपर्यंत लेण्या आहेत या.
इथली शिल्पकला बघा फक्त, प्रत्येक खांबावरती शिल्प कोरलेलं आहे. इकडे आल्यानंतर हे खूप मोठं असं शिल्प इथे दिसेल तुम्हाला. त्यानंतर इकडच्या बाजूला एक दिसेल आणि इथे एक स्तूप आहे. याच्यामध्ये आल्यानंतर आपल्याला महादेवाची पिंड बघायला मिळते इथे. ही या लेणीमध्ये आपल्याला या मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा मारता येते. इथून आपण निघाल्यानंतर वटवाघळांचा खूप जास्त वावर आहे इथे. हा इकडे अंधारा प्रदेश यात दिसत नाहीये, टॉर्च लावावी लागेल. आणि इथं खूप साऱ्या वटवाघळा आहेत. इकडे आलो, डोक्याच्या आजूबाजूने सगळ्या गोंगावत आहेत. आणि इकडे परत आपण प्रदक्षिणा पूर्ण करतो. इकडच्या आपण पाहिल्या, त्यानंतर इकडे सुद्धा आहेत डाव्या हाताला सुंदर कोरलेले आहे. ही एकच मोठी केव आहे. इथं बघितले तर हे असे तीन दरवाजासारखं केलेलं आहे एकाच याला. इथे पण आतमध्ये बघा, खूप आतमध्ये पर्यंत आहे ही केव. याचे जे दरवाजे पाहिले ना, खूप छोटे केलेले आहेत. इकडच्या बाजूला तीन, त्याच्या शेजारी एक, हा एक मोठं द्वार, इकडे सिंगल, इकडच्या बाजूला तीन, समोरून हे पूर्ण मोठे आणि इथे आतमध्ये खांब बनवलेले इथे पूर्ण. इकडे बघा, इथून इकडे मध्ये आपले भगवान आणि इकडे परत. तर इथे आपला आजचा पहिला व्लॉग समाप्त होतोय. विदर्भाच्या भटकंतीची सुरुवात झाली आपली, पण आपण सुरुवात झाली ती मराठवाड्यात, कारण एकदम हे विदर्भाच्या बॉर्डरवरचे. आता इथून पुढे आपली ॲक्च्युअल विदर्भातली भटकंती सुरू होईल. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग ते नक्की सांगा आणि पुढचे आपल्या विदर्भ सिरीजमधले सगळे व्लॉग नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू पुन्हा.